नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. जेजुरीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे नुकतेच आगमन व प्रस्थान झालं. हे होत असताना नगर परिषदेच्या वतीने आरोग्याच्या दृष्टीने उपाययोजना म्हणून कोणत्याही प्रकारची औषध फवारणी तसेच बीएसी पावडर फवारणी न केल्यामुळे जेजुरीमध्ये डेंग्यू, चिकनगुनिया यासारख्या साथीच्या आजारांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रसार झालाय. तरी प्रशासनाला जाग येत नाहीये. लोकांच्या आरोग्याशी खेळ प्रशासन करत आहे. याबाबत नगरपालिकेने आठवड्यातून दोनदा औषध फवारणी करावी असे ग्रामस्थांच्या वतीने शेखर ननावरे, राजेंद्र शेवाळे, बापू राऊत, प्रवीण आवळे, सागर शिंदे तसेच वंदे मातरम संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष जहीर मुलाणी, अनिकेत हरपळे, रसिक जोशी, श्रीकांत पवार, कुणाल यादव, प्रदीप खेडेकर, शलाकाताई मोरे यांनी जेजुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले यांना निवेदन दिले. Bureau report, 7 Star News.